श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सावित्रीने आपल्या पती सत्यवानाचे प्राण यमराजाकडून परत आणले होते. तो दिवस होता ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेचा. त्यामुळे या दिवशी वटपौर्णिमेचा सण साजरा केला जातो. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि निर्जल व्रत ठेवतात. यंदा 10 जून म्हणजेच मंगळवारी वटपौर्णिमेचा सण हा साजरा केला जाणार आहे. असे म्हणतात की या दिवशी सुवासिन स्त्रियांनी आपल्या पतीसाठी व्रत ठेवले तर तोच पती त्यांना साता जन्मासाठी मिळतो. तसेच सावित्री देवी या दिवशी विवाहित जोडप्यांवर कृपा करते. वटपौर्णिमेला वटसावित्री या नावाने देखील ओळखले जाते. धार्मिक मान्यतानुसार वटवृक्षाच्या खोडात विष्णू, मुळात ब्रह्मा आणि फांद्यात शिव विराजमान असतात. तसेच वडाच्या झाडांना बऱ्याच फांद्या आणि पारंब्या असतात. यालाच सावित्री मातेचे रूप मानले गेले आहे. त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवांचे आशीर्वाद लाभतात आणि आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्तीही होत असते. वटपौर्णिमेच्या व्रताची पूजासाठी शुभ मुहूर्त हा सकाळी 11:55 पासून ते दुपारी 12:51 पर्यंत आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तापासून पूजाविधीला सुरुवात करणे शुभ मानले जाते. पूजेसाठी सूर्योदयापासून ते दुपारपर्यंतचा वेळ उत्तम आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपण श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी, त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेची पूजाही करत असतो आणि म्हणूनच आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपले एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपल्याला आयुष्यात कधी धन दौलत संपत्तीची कमतरता पडणार नाही. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे. तर ती कोणती वस्तू अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेत अर्पण करायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित स्त्रियांनी सकाळी लवकर उठावे, त्यानंतर स्नान करून देवपूजा करावी. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. त्यामुळे वडाच्या झाडाच्या पूजेसाठी लागणारं साहित्य गोळा करावं. वडाच्या पूजेसाठी धूप, दिवा, दिव्यासाठी वात, दिव्यासाठी तेल अथवा तूप, माचीस, अगरबत्ती, हार, फुले, पूजेचे ताट, 5 फळे, सुवासिनींच्या शृंगाराचे सामान आणि वडाला बांधण्यासाठी धागा हे सामान लागेल. मुहूर्तापासून साडी नेसून आणि शृंगार करून वडाच्या झाडाची पूजा करावी. या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत व्रत करावं. संध्याकाळी म्हणजेच सूर्यास्तानंतर वटपौर्णिमेचा उपवास सोडावा आणि व्रताची सांगता करावी. काही जण वटपौर्णिमेला निर्जला उपवास करतात, पण तुम्ही फळे खाऊन सुद्धा हा उपवास करू शकता. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ह्या भूतलावर जागृत अवस्थेत असते आणि जो पण भक्त खऱ्या मनाने, खऱ्या श्रद्धेने पौर्णिमेला माता लक्ष्मीची पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्याचं घर माता लक्ष्मी धनदौलतने भरत असते. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी माता अन्नपूर्णेच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. हिंदू धर्मात देवी अन्नपूर्णाला विशेष स्थान आहे. अन्नपूर्णा मातेची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. देवी अन्नपूर्णेच्या आशीर्वादाने कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळते. जो भक्त खऱ्या श्रद्धेने अन्नपूर्णा देवीची आराधना करतो त्याचे घर कायम धनधान्याने भरलेले असते. धर्मग्रंथामध्ये अन्नपूर्णा देवीला अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी मानली जाते. आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलीच्या हातात अन्नपूर्णा देवीची मूर्ती देण्याची प्रथा आहे. याचा अर्थ असा होतो की ती मुलगी ज्या नवीन घरात जाते त्या घरात देवी अन्नपूर्णेच्या रूपेने धन, धान्य, संपत्तीची संपन्नता व्हावी. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला जेव्हा आपण अन्नपूर्णा मातेची पूजा करतो, सेवा करतो, तर त्यामुळे अन्नपूर्णा माता आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि सौभाग्य नांदतं. देवपूजा करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला सकाळीच हा उपाय किंवा ही सेवा जी आहे ती करायची. आपल्याला काय करायचं, अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला एका तामणामध्ये घ्यायचं आणि अन्नपूर्णा मातेवर आपल्याला जलाभिषेक हा करायचा. 11 पळी पाणी आपल्याला अन्नपूर्णा मातेवर अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम श्री अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. जलाभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला पुन्हा स्वच्छ पुसून घ्यायचे. आता एक वाटी घ्यायची आणि त्या वाटीमध्ये आपल्याला कुंकुवाने एक स्वास्तिक काढून घ्यायचं. स्वास्तिक जेव्हा तुम्ही काढणार ते व्यवस्थित काढा. त्यामध्ये 4 बिंदू तसेच कडेला ज्या 2-2 रेषा असतात त्या आपल्याला आवर्जून द्यायच्यात, कारण त्या स्वास्तिकच्या मर्यादा असतात. आता या स्वास्तिकला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि त्यावर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवायचं आहे. आता जी वस्तू आपल्याला अन्नपूर्णा मातेला अर्पण करायचे ते म्हणजे धने. जे मसाल्यामध्ये आपण धने वापरतो ते आपल्याला एक वाटीभर घ्यायचे आहेत, पण जे धने आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. आता हे धणे जे आहेत ते अन्नपूर्णा मातेवर अर्पण करायची पण एक विशिष्ट पद्धत आहे. ज्याप्रमाणे आपण कुंकुमार्चन करतो त्याचप्रमाणे आपल्याला धन्याचं अर्चन सुद्धा करायचं आहे. आपल्या उजव्या हाताचा अंगठा, त्याचबरोबर मधलं बोट आणि करंगळी शेजारीचं जे बोट असतं त्याला अनामिका म्हणतात. या 3 बोटाने अर्थात काय तर मृगी मुद्रेने जे आपल्याला या धन्यांचं अर्चन हे करायचं. आता तुम्ही धन्याचं अर्चन जे आहे ते अन्नपूर्णा मातेच्या पायापासून तिच्या मस्तकापर्यंत करू शकतात किंवा तुम्ही डायरेक्ट डोक्यावर धन्यांचं अर्चन केलं तरीही चालणार आहे. आता हे अर्चन आपल्याला कितपर्यंत करायचं आहे, तर जिथपर्यंत धने जे आहेत ते माता अन्नपूर्णेच्या खांद्यापर्यंत येत नाही तिथपर्यंत आपल्याला धन्याचं अर्चन हे करायचं आहे. प्रत्येक वेळेस आपण जेव्हा माता अन्नपूर्णावर धन्याचं अर्चन करणार तेव्हा आपल्याला ओम श्री अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. आता ही जी सेवा आहे ती तुम्ही देवघरामध्ये बसून करू शकतात किंवा अगदी तुम्ही स्वयंपाकघरामध्ये केली तरीही चालणार आहे, कारण आपल्या स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो. आपल्या स्वयंपाकघरातील ईशान्य कोपऱ्याला आपल्याला ही सेवा जी आहे ती करायची. आता तुम्ही सेवा ही देवघरामध्ये करत असतील तर ही सेवा करून झाल्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला वाटी सकटच तिकडनं उचलायचं आणि आपल्या स्वयंपाकघरामध्ये ईशान्य कोपऱ्याला आपल्याला ठेवायचं. आता अन्नपूर्णा मातेला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटमध्ये 5 प्रकारचं धान्य घ्यायचं. त्या धान्यामध्ये तुम्ही तांदूळ, गहू, ज्वारी किंवा अगदी तुम्ही डाळीसुद्धा घेऊ शकता. ह्या 5 प्रकारच्या ज्या धान्य आहे ते आपल्याला अन्नपूर्णा मातेसमोर ठेवायचं. आता अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला तसेच ह्या धान्याला संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर आपल्याला स्वयंपाकघरामध्येच ठेवायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेसमोर जे आपण 5 प्रकारचं धान्य ठेवलेलं ते एखाद्या झाडाखाली नेऊन आपल्याला टाकायचं आहे, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी, कीटक ते धान्य खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं. हे दान केल्यामुळे आपल्यावर अन्नपूर्णा मातेसोबत माता लक्ष्मीची सुद्धा भरभरून कृपाही होत असते. आता अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्याला त्या धन्यांमधनं बाहेर काढायचं. पुन्हा एक वाटी घ्यायची, त्यामध्ये तांदूळ ठेवायचे आणि अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्याला त्याच्यामध्ये ठेवायचं आणि पुन्हा तिला देवघरामध्ये नेऊन आपल्याला स्थापित करायचं आहे. आणि जे धने आपण अन्नपूर्णा मातेवर अर्पण केलेले आणि त्याच्यावर ज्या सेवा केलेल्या आहेत त्यामुळे ते धने जे आहेत ते अभिमंत्रित होतात. आता आपल्याला काय करायचं आहे, एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि त्या धन्यांमधले थोडेसे धने आपल्याला त्या कपड्यामध्ये बांधायचे, त्याची एक पोटलीही तयार करायची आहे. आणि अशी ही अभिमंत्रित पोटली जी आहे ती आपल्या घरामध्ये जिथे आपण धन ठेवतो, कपाट असेल किंवा तिजोरी असेल त्यामध्ये नेऊन ठेवायचे. असे हे धने आपल्या तिजोरीमध्ये ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. आपल्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपा ही होत असते, कारण धने हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. धन्यांना माता लक्ष्मीचं स्वरूप सुद्धा म्हटलं जातं. आणि उरलेले जे धने आहेत ते आपल्याला आपल्या घरामध्ये कुंडी असेल म्हणजे तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाच्या कुंडीमध्ये आपल्याला टाकायचे आहेत. असं म्हटलं जातं, जर त्या धनांपासून छान कोथिंबीर उगवली तर समजून जायचे तुमच्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपा ही झालेली. अतिशय प्रभावी अशी ही सेवा केल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं तर सोनं होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.